नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, पुन्हा एकदा पुन्हा स्वागत. बघा मित्रांनो, आपण आहोत कोकणातल्या गावी आणि बघा आता शिमगोत्सव संपलेला आहे, आपण शिमगोत्सव आलो होतो. आणि मित्रांनो आज आपण जाणार आहोत आपल्या बागेमध्ये. आपण आमच्या आंब्याच्या बागेमध्ये चांदकोलमध्ये जाणार आहोत. बघूया आता कशा प्रकारे तिकडे मागचा आपण व्हिडिओ पाहिला होता, फवारणीचे वगैरे व्हिडिओ तिकडे पाहिले होते. आणि आंबे किती तयार झालेत किंवा आंब्यांची काय अवस्था आहे किंवा पोझिशन आहे ते आपण म्हणण्यासाठी आज आपण जातोय. मागं आपण आलो होतो फेब्रुवारीमध्ये, त्यावेळी आपल्याला जायला भेटलं नव्हतं. तर आता आपण जाऊया आणि तिकडचा बागेचे फेरफटका बघूया. तुम्ही देखील आजच्या या उन्हाळ्यामध्ये किंवा मे महिन्यामध्ये बागेमध्ये कशा प्रकारे आंबे तयार होते ते देखील तुम्हाला पाहायला मिळतील. तर चला आमच्याबरोबर तुम्ही देखील ही व्हिडिओ कंटिन्यू राहा आणि आमच्या बागेचा फेरफटका करा. तर मित्रांनो जाऊया आणि थेट आता आपण भेटणार आहोत तिकडे चांदकोलमध्ये. त्याआधी जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि जर आपण चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्रथम आपण चॅनल सबस्क्राईब करून घ्या. त्यामुळे आपण येणारे अशाच नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला. तर मित्रांनो डायरेक्ट भेटूया तिकडे आता चांदकोलमध्ये, कारण आपलं चालावं तर अर्धा जवळजवळ चालावं लागणार आहे, त्यामुळे डायरेक्ट आता आपण भेटू आमच्या चांदकोलमध्ये. तर बघा मंडळी, आता आपण पोचतोय आपल्या चांदकोलमध्ये. आपण वीस मिनटं चालत होतो. चला बघा आता आपण आपल्या चांदकोल एरियामध्ये आपल्या बागाजवळ किंवा आपल्या बागेजवळ आपण पोचतोय आणि जवळजवळ आपण वाटतं वीस ते पंचवीस मिनटं चालत होतो. ऊन पण आहे. आता वाजले चार, संध्याकाळचे चार वाजलेत. थोडं ऊन कमी झालं आता, तरीसुद्धा दमायला झालं. चला आता बघूया पुढे आपण आमची बाग तुम्हाला दाखवतो पुन्हा एकदा. आता उन्हाळ्यामध्ये कशी अवस्था आहे ती. इकडे पाणी देखील थोडं कमी झालेलं आहे, किती पाणी ते देखील आपण बघणार आहोत. तर चला बघूया. हे बघा, हे बघा आपली बाग त्या साईडला आपण नेहमीच आपल्या व्हिडिओमध्ये बघत असतो. हे बघा, तरी देखील तुम्हाला मी दाखवणार आहे प्रत्येक वेळी प्रत्येकच्या वेळी वेगवेगळ्या सीझनमध्ये कशा प्रकारे इकडचं वातावरण बदलतं ते देखील आपण बघणार आहोत. बघा पाहू शकतो आपण मित्रांनो, पाणी बहुतेक आटलेलं आहे. बघा आत्ता तर मार्च महिना आहे, आजचा तारीख आहे सतरा मार्च. बघा पाणी लवकर आटले. बघा तिकडे खाली थोडं आहे मला वाटतं त्या डबक्यामध्ये तिकडे. आणि बघा आय! कोणतरी खडबडतोय वरती.
चला जाऊया इकडे बघूया. बघा हा आपला ढोह आहे बघा, इकडून बागाला पाणी येतो. इकडे बघा पाणी पूर्ण आटलेलं आहे मला. हे बघा ढोह पूर्ण आटलेलं आहे बघा. त्यासाठी आपण बघा पाईप टाकला, तर इकडे वरती इकडे पाणी मोठं आहे, वरून पाईप आणले पूर्ण ढोह आटल्यामुळे. बघा इकडे देखील थोडासाच पाणी आहे, इकडून पाणी आपण टाकीमध्ये दगडावर बागात. आणि बघा इकडे पाणी प्यायला आहे. बघा थोडा पालापाचोळा पडलाय. साफसफाई बघा किती आहे इकडे आपल्या माणसाने ठेवलेली. बघा पाणी. चला जाऊया बागाकडे. पाणी एकदम कमी झालेलं बघा, पाहू शकतो मित्रांनो. पाणी वाचवणे हे काळाची गरज आहे बघा. इतक्या लवकर पाणी एवढं आटलं आहे बघा. आता बघूया मे महिना पण किती टिकतंय ते आता. आणि बघा इकडे जाऊया बागाकडे, आतमध्ये जाऊया एकदा. तर बघा आता इकडे आपण एंट्री करतोय आपल्या बागामध्ये. आणि बघा इकडून बघा हा आपला पाट, इथून हा पाईप टाकलेला बघा पाणी आटल्यामुळे. आणि बघा इकडे इकडे टाकी भरून ठेवलेली आहे, टाकीमध्ये पाईप सोडलेला आहे. हे बघा पाचशे लिटरची टाकी पूर्ण भरून ठेवले बघा. आणि हातूनच आपला आपण या पोपडीना पाणी घालत असतो बघा. इकडे सुपाऱ्या देखील एक ह्या पोपडीवरती मोठा आहेत. हे बघा एक सुपाऱ्या बघा. आणि ही आपली लिंबी आहे, मागे आपण व्हिडिओ बघितला होता लिंबू काढताना वगैरे आपण. सुपाऱ्या बघा मोठ्या मोठ्या वरती. आणि हे बघा ही आपली नवीन लागवड. हा देखील व्हिडिओ आपण बघितला होता सुपारी लागवडीचा. आपल्या सुपाऱ्या बघा किती मस्त झाले आता. आणि लिंबू बघा, बापरे, सुपाऱ्या तर आहेतच, पण पहिले तुम्हाला लिंबू दाखवतो. हे बघा घोडीवर घोडे ते आहेत, कितीतरी लिंबू. हे बघा भरलेत नुसते लिंबू. बघा आपला लिंबू पाहू शकतो आपण बघा इकडे. हे बघा पूर्ण लिंबी बघा पूर्ण भरलेली आहे आता नवीन. हा नवीन भर आलेला आहे मला वाटतं. आणि हे बघा इकडे वरती पिकतायत देखील. हा बघा बाजारामध्ये हे लिंबू आपल्याला पाच ते दहा रुपयाला दोन वगैरे भेटतात बघा.
आणि बघा पूर्ण लिंबी पूर्ण भरले आहे बघा, सर्वच जबरदस्त लिंबी भरले बघा. आता इतके लिंबू सर्व होणार आहेत आपल्या लिंबीवरती बघा, झालेले आहेत मस्तच. तर बघा बघूया सुपाऱ्या बघा, ही आपण लागवड केलेली सर्व सुपाऱ्यांची आहे बघा, मस्त सुपाऱ्या झालेल्या सर्व. पाणी थोडं आटलेलं आहे पण आम्ही टाकी ठेवले आहे, त्यामुळे आम्ही काय करतो टाकीमध्ये साचवतो पाणी. बघा पाचशे लिटर टाकीला भरलेली आहे आणि यातून हांड्याने पाणी आम्ही झाडांना घालतो. मित्रांनो मेहनत खूप आहे बघा, गावी आपण म्हणतो की सोपं सोपं सर्व सोपं नसतंय, खूप मेहनत असते. सकाळी उठून लवकर आमच्या घरची माणसं येतात रानामध्ये, तिकडे बागेमध्ये पाणी घालायला वगैरे. बघा फिरतोय आपण बघा आमच्या या बागेतून. इकडे उतरूया. ही मोकळी जागा आहे ना, इकडे आपण ह्या वर्षी लावणार आहोत सुपाऱ्या. आपण घरामध्ये रोप्या केलेल्या आहेत सुपारीच्या, त्या या मोकळ्या ह्याच्यामध्ये बघा. इकडे कोकम आहे आपली, कोकम मे महिन्यामध्ये पिकते, अजून काय फुलले वगैरे नाही बघा. चला इकडे बघा, इकडे बघा एक पाईप सोडलेला आहे, इकडे पाईपने पाणी घालतो टाकीतून. हा बघा ह्या सुपारीच्या बुंदामध्ये सोडला. आणि बघा इकडे नवीन सुपारीची बघा भर आलेला आहे बघा, नवीन सुपाऱ्या फोक बघा जो म्हणतो सुपारीचा बघा मस्तपैकी. पुन्हा एकदा खालच्या बांधाने लिंबीकडे आलो. इकडे बघा एका एका घोडीला बघा किती आहेत हे बघा, बापरे एक दोन तीन चार पाच, एका एकाला पाच पाच घोडीला आहेत बघा. फुल पानं कमी लिंबू जास्त आहेत, मस्तच. आता मे महिन्यामध्ये चांगला लोकांना सरबत प्यायला भेटणार आहे लिंबू पाणी घरच्यांना, एवढी लिंबू फुल भरलेली आहे. मित्रांनो एक कारण आहे याच्यावरती माकड चढत नाही, कारण लिंबूला काटे असतात, त्याच्यामुळे सर्व झालेले आहेत लिंबू. माकडं किंवा वांदरं चढत नाही झाडावरती लिंबाच्या, त्याच्यामुळे बघा पूर्ण आपली लिंबी फुलटू झालेली आहे सर्व. तर चला आता आपण बागातून बाहेर पडूया आणि आपल्याला आता पूर्ण वरच्या आंब्याच्या बागेमध्ये जायचं आहे. आपण सुपारीच्या बागातून बाहेर पडलो आणि आता बघा बेड्यातून बाहेर पडतोय आपण. आणि आता आपण इकडे वरती तिकडे जायचं आपल्या वरती. चला हे पेताचं काय जे कवाडी आहे जे गेट तो आपण बंद करून घेणार आहोत आणि मग आपण इकडे वरती जाणार आहोत.
तर चला आता वरती निघूया. इकडे आपण बांधलंय आणि निघतोय आपण आता. हे बघा आंब्याचं झाड बघा आपलं मोठा, आणि आपण बघा मागं बुन घातला होता पावसाळ्यामध्ये बघा. आणि इकडून आपला रस्ता आहे, बागाची कंपनी आहे, इकडे खाली बाग, वरती आंब्याची बाग. तर चला या रस्त्याने वर जाऊया, बघूया कोणती कोणती कलबं आले आहेत ते आणि किती आंबे झालेत ते. आपले गिरायकांचे फोन यायला लागलेले आहेत, आंबे झाले का. पण मित्रांनो आपले आंबे हे लेट होतात, कारण इकडे गारवा आहे, त्याच्यामुळे आता खारा पट्टा हा समुद्रकिनारी नसल्यामुळे आपण इकडे गारव्याला आंबे आपले थोडे लेट होतात. ते बघूया इकडे बघा, या खुटीवरती बघूया, जबरदस्त आंबे झालेले आहेत. हे बघा, वाव, पाहू शकतो आपण बघा. इकडे बघा, हे बघा आंबे मोठे मोठे झालेले आहेत बघा. इकडे वरती पण बघा, साईज बघा केवढे झाले बघा. बहुतेक आपल्या बाट एवढे झालेच, अजून मला वाटतं एकाच महिना जाईल, एक महिन्याने बहुतेक आंबे चांगले तयार होतील आपले. बघा साईज बघा. चला दुसरा बघूया, दुसरा झाडावरती बघा मित्रांनो मांजरं येतात बघा. हे बघा इकडे बघा माकडाने खाल्लाय बघा आंबा, पाहू शकतो आपण बघा. हा बघा, साठी राखण्यासाठी पण यावं लागतं बघा मित्रांनो, मेहनत आहेच. आपण बोलतो आंबे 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 फक्त, पाहू शकतो आपण बघा इकडे देखील खाल्लेला आहे. ते काहीतरी एकदा फेरी येऊन झालेली आहे त्यांची, ते खाऊन गेले बघा. केवडले आंबे बघा खातात ते बघा. हे बघा एवढले मोठे मोठे आंबे ते लोक खातात वांदरं. आता आंबा बघा आतमध्ये लाल व्हायला लागला, त्याच्यामुळे त्यांना गोड लागतो आंबा, त्याच्यामध्ये लोक येतात आणि खातात, खातात जास्त कमी आणि पाडतात जास्त. बघा इकडे पण आपली बाग आहे मित्रांनो, चला फिरूया पूर्ण इकडे बघा आंबे बघा. चला इकडून हा खालचा बांध आहे, आपण इकडून वरून जाऊया. सर्वच कलम आले नाही आहेत तरी बघूया, फिरूया पूर्ण बागेत.
अक्काचा कलम नाही आलेला आहे. बघा मित्रांनो, या साईडने हे वरची खुटी नाही आले, गेल्या वर्षी आली होती, खालची खुटी आलेली आहे आंब्या झाड. ते बघा मित्रांनो, तिकडे देखील मोठा झाड आहे. आपण थोडं तिकडे जाणार नाही आहोत. बघा लांबून बघतोय बघा तिकडे त्या. चला जाऊया, जवळून दाखवतो तुम्हाला. तिकडे देखील आंबे झालेले आहेत बघा. एक महिन्याने आपले आंबे चांगले होतील. आता मार्च मध्यंतर आहे, वीस तारीख अठरा तारखेच्या आसपास आहोत आपण. एप्रिल महिन्याच्या वीस तारखेनंतर बघा आपले आंबे चांगले होतील. हे बघा वरती शेंड्याला बघा पूर्ण आंबे आंबे आंबे. चला इकडे वर जाऊया वरच्या साईडला. बघा इकडे डाव्याला पूर्ण दमायला होतोय आपल्या बागेमध्ये. जमिनी देखील आपल्या लांब लांब आहेत, त्याच्यामुळे यायला देखील दमायला होतो आणि पूर्ण चढावाला डोंगराला आपल्या जमिनी आहेत, त्याच्यामुळे दमायला होतो भरपूर. तो बघा तिकडे राहिला आपला गाव, तो बघा तिकडे आपण तिकडून आलो आता आणि आता जातोय वरती सड्यावरती. चला इकडून बघूया, ह्या साईडने रस्ता आहे. इकडून बघा इकडे झाडं आहेत. आपण ह्या साईडने ह्या रस्त्याने जाणार आहोत, इकडे साईडने. चला इकडून जाऊया. बघा आंबे बघा सुपर. हे बघा ही आपली मोठी खुटी जबरदस्त भरली आहे बघा. आणि इकडे बघा ही आपली दुसरी मोठी खुटी आहे बघा, सगळ्यात पहिली येते. हे देखील भरलेली आहे. जवळून बघूया. हे बघा सुपर माल एकदम, बहुतेक तयार व्हायला आलेत. बघा मित्रांनो गरमी भरपूर आहे बघा, आंबे टापटाय पण लागलेत. हे बघा हे बघा अशा प्रकारे गरमी भरपूर, टापट पण आंबे बघा. हे बघा इकडं बघा, इथं भरपूर झाले, सुपर. इथं आपली कुठे हा झाड जो आहे तो भरपूर झालेला आहे आपला, पाहू शकतो आपण, मजा आहे. परंतु तेवढा आंबा हा आपला थोडा लेट होतो, त्यामुळे आपला थोडा मार्केटमध्ये इतर आंबा आलेला असतो बघा. ही बघा, ही तर खालून पूर्ण भरलेली आहे, इकडून हा बुंदापासून बघा वरपर्यंत बघा, शेंड्याला बघा मित्रांनो, शेंडा तापतोय मोठा, गरमी जास्त वाढली त्यामुळे आंबे चट्टा यावर्षी डाग होत जाण्याची शक्यता आहे जास्त. पाहू शकतो बघा, आताच हा एवढ्या गरमीमुळे असं झालंय बघा, आंबा असा तापला, हे बघा असा तापला की त्याच्यामुळे चट्टा असण्याची शक्यता असते मित्रांनो. हे बघा पाहू शकतो, गरमी इतकी वाढलेली आहे की काय सांगू शकत नाही बघा असा. बघा मंडळी, आता आपण आलो वरती सड्यावरच्या धारेवरती आहोत बघा. आपण खालून आलो तिकडून आणि बघा पाहू शकतो आपण बघा, आता आपण या धारेवरती उभे आहोत. आपण मग आलो गावातून तिकडून बघा, तो तिकडे लांब आपला गाव दिसतोय, तिकडून आपण चालत आलो. त्यानंतर बघा आपण खालून तिकडून आपल्या बागामध्ये गेलो होतो, तिकडून बघा आपण असा चालत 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 हे सर्व आंबे झाडं बघत बघा, हे सर्व आंबे कलम बघत आपण वरती बघा. मी धारेवरती आणि बघा आता माझी सावली देखील बघा इकडे पडलेली आहे बघा. हा ही धार आहे आपली बघा, इकडून खाली उतरायचं आहे. ह्या धारेच्या खाली चानकोल आहे आणि इकडे बघा ह्या धारेच्या वरती चानकोल सडा आहे आपला. तर चला आता आपण चानकोल फिरलो, आता वर सड्यामध्ये जाऊया, बघूया इकडे देखील आपले खाली मित्रांनो चानकोलमध्ये मोठी मोठी झाडं आहेत आपली सर्व, आणि खाली लहान देखील आहेत आणि बहुतेकशी झाड मोठी झाडं आपली खाली चानकोलमध्ये आहेत. आणि आता ही नवीन जी लागवड आहे आपली ती इकडे आहे. तर बघूया इकडे देखील कशा प्रकारे आंबे वगैरे झालेत ते. साफसफाई आपल्या माणसाने केलेली आहे बघा, झाडे वगैरे मारलेली आहे सब बघा. इकडे मोठं कमी आहे, पाहू शकतो आपण बघा. बघा इकडे हा आपला बघा तिकडे आलू आहे, कोकणचा रानमेवा आलू. आपण बघा मागे व्हिडिओ बघितला होता मागच्या वर्षीचा एक व्हिडिओ आलूचा, मे महिन्यामध्ये आपण आलो त्यावेळी आपण आलू जमवले होते. आणि मला वाटतं आता आलू देखील झालेत की काय, झाले जात लाव यावर्षी तर लवकरच झालेत मला वाटतं. हे बघा बापरे, हे बघा आलू, आलू देखील लवकर खायला भेटले होते. हे बघा हे काही पडले देखील, म्हणजे माकडाने वगैरे पाडले वाटतं. हे बघा, तर हा आहे आपला कोकणचा रानमेवा आलू. आलूची उसळी देखील लय भारी लागते मित्रांनो. हा बघा, चला आता इकडे बघूया वरची झाडं. हे बघा इकडे वांदर मित्रांनो आलेत. तो बघा, तो बघा गेला वरती. मित्रांनो राखण्याला फेरी मारावी लागते इकडे. बघा वांदर आलेत. हे बघा इकडे बघा, या साईडला देखील बघा आंबे. बघा चट्टा आहे वाटतं यावर्षी. बघा खराब पण कीड पण लागले बघा. हे बघा कीड देखील लागलेली आहे. हे बघा आंबा पोलाटताच बघा मित्रांनो. हे बघा असा गरमी वाढल्यामुळे बघा आंबा किती पोलाटलाय बघा. यावर्षी बहुतेक ही समस्या मोठी प्रमाणात होणार आहे असं वाटतंय, कारण गरमी एवढी वाढली आहे ना आताच. हे बघा ना आताच पोलाटलाय. हे बघा. मग मित्रांनो गिरायकांची कंप्लेंट देते, आपल्या बाहेरून समजत नाही आंबा कसा आहे, पण आतमध्ये तो खराब निघतो मग, आणि मग आपल्याला ती कंप्लेंट येते, आपण काय बोलू पण शकत नाही. हे बघा आंबे बघा सुफ. हे बघा माकडं मला वाटतं येऊन गेले आपल्या इकडून वाटतं, असं वाटतंय बघा. किडालेले आंबे पण पडलेत. आणि इकडे बघू हा कधीचा आहे, बापरे. हा बघा असा आंबा खाल्लाय बघा. हा बघा वांदरा खाऊन घेत टाकत. हे बघा खाली पण आंबे पडलेत. हे बघा इकडे आंबे पडलेत बघा. हे बघा अशा प्रकारे मित्रांनो खूप त्रास असतो. तर बघा मित्रांनो आता आपण काय करूया, पहिले माकडांना पाकटवूया. आता हाकलून लावायला लागणार नाही तर जवळ परत आपण गेल्यानंतर पुन्हा बागेमध्ये येतील आपल्या आणि आंब्यांची नासधूस करतील. त्यामुळे आपण व्हिडिओ थांबवणार आहोत इथे आणि थोड्या आधी वांदरांना हाकलतो आणि मग तुम्हाला पुन्हा दाखवतो पुढचा भाग. थांबतो जरा आणि पहिले माकडांना पाकटवून घेतो. खूप आहेत बघा आंबे आपले खाल्लेले देखील आहेत तिकडे.
बघा मंडळी, आता आपण आलो, वांदरांना पाठवलेली आहे पूर्ण. बघा लांबपर्यंत वरती पाठवलेली आहे. आता दमाय त्यांच्या पाठून धावून धावून त्यांना पाठवलं जाणं. बघा बरं झालं आपण आलो होतो म्हणून. आता पूर्ण आपल्या बागेची त्यांनी वाट लावली असती मित्रांनो. वरती सड्यावरती म्हणजे तू वरून आले होते, तिकडून वरून मार्गाकडून आले होते खाली, आणि आता इकडून खालून इकडे खाली आपल्या चांदकोलमध्ये गेले असते. मोठे आंबे खाली आपले आहेत तिकडे गेले असते बघा मित्रांनो. पण नशीब आपण वरती आलो आणि आपल्या ते वरतीच भेटले, त्यामुळे आपण त्यांना वरच्यावर पाठवली आहे, तिकडे हाकललेली आहे. मित्रांनो बघा अशा प्रकारे खूप मेहनत असते शेतकऱ्यांना. आपण म्हणतो आंबे वगैरे म्हणतो, पण मे महिन्यामध्ये येतो मित्रांनो, आंबे मे महिन्यात नसतात, तर त्यांना वर्षभर मेहनत असते. जेव्हा वर्षभर शेतकरी मेहनत करतात, बागायतदार मेहनत करतात, त्यावेळी ते आंबे मे महिन्यामध्ये किंवा एप्रिल महिन्यामध्ये आपल्याला पाहायला मिळत असतात. आणि त्याच्या मागे खूप मेहनत आहे, साफसफाई आहे, वर्षभराची खतं आहेत, त्याच्यानंतर फवारणी आहे, त्याच्यानंतर राखण देखील आहे बघा आता आंबे झाल्याच्या नंतर. तर अशा प्रकारे अनेक अशा प्रकारे आपल्याला मेहनत ही करावी लागते आंब्यांच्या बागेसाठी, किंवा असतील काजू असतील किंवा इतर आपल्या शेती जी शेती आहे याच्यामध्ये आपल्याला खूप मेहनत असते बघा शेतकऱ्यांना मित्रांनो. तर मला तुम्हाला हा व्हिडिओ दाखवण्याचा एवढाच उद्देश होता की आपली बाग, काही लोकांना आपल्या जे आपले रेग्युलर व्हिडिओ बघणार आहेत त्यांना आपली बाग बघायची असते, चांदकोलमध्ये सुपारीची झाडं बघायची असतात, त्याच्यामध्ये आंब्याची झाडं बघायचं, म्हणून आपण प्रत्येक वेळी व्हिडिओ काही लोक काय म्हणतात की काय काय तेच तेच दाखवतो. अरे पण आपण ज्यावेळी कोणतंही काम नसताना आपण फेरफटका मारण्याचे ठिकाण म्हणजे आपली शेती असते किंवा आपलं बाग असते किंवा आपली जमीन असते बघा मित्रांनो, बागेमध्ये किंवा शेतामध्ये जाऊन फेरफटका मारायला मन प्रसन्न होतं आणि खूप समाधान मिळतं आणि आपल्या झाडांची आपल्याला काय परिस्थिती आहे, वर्तमान परिस्थिती काय आहे ती देखील समजते. तर चला थांबणार आहोत या मित्रांनो व्हिडिओमध्ये. कसा वाटला व्हिडिओ? तुम्ही देखील आमची बाग बघितली असेल अगदी खाली शेवटपासून, म्हणजे बागापासून ते वरती सड्यापर्यंत आंब्याच्या झाडं, सुपारी झाडं, आपली यावेळी लिंबी पण भरपूर आलेली आहे, तुम्ही सर्व बघितली असाल. मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला, ओव्हरऑल व्हिडिओ कसा वाटला तर तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि जर आपण अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्रथम आपल्या चॅनल सबस्क्राईब करून घ्या, त्यामुळे आपल्या चॅनलवर येणाऱ्या आणि बेल नोटिफिकेशन ऑन करून ठेवा, त्यामुळे आपल्या चॅनल येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. तुम्ही तर थांबणार आहोत, तर चला लवकरच भेटू अशा एखाद्या व्हिडिओ. आता इथून व्हिडिओ मी स्टॉप करणार आहे आणि दुसऱ्या आपल्या दुसऱ्या कंपाऊंडमध्ये जायचं आहे, त्यामुळे मी इथूनच व्हिडिओ संपवतोय. तर चला लवकरच भेटू अशा एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या.